सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी इथल्या ऑर्केस्ट्रा बारवर छापा टाकून कारवाई केली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बार इथं महिलांकडून तोकडे कपडे घालून अश्लील नृत्य केलं जात असल्यानं 24 नोव्हेंबर रोजी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकानं छापा टाकला. कारवाई दरम्यान हॉलमध्ये मोठ्या आवाजात संगीत, स्टेजवर 15 महिला अश्लील हालचाली करताना तसंच प्रेक्षकांकडून नोटा आणि कुपन उधळणं हे प्रकार आढळले. हॉलमधून आणि स्टेजवरून मोठ्या प्रमाणात वापरलेले कुपन्स मिळाले. प्रस्तुत ठिकाणी दुर्गेश सनद, गोविंद गोस्वामी, हिरो कुमार गोस्वामी, ललन पंडित यांच्यासह इतर आरोपी मिळून आले. बारचा मॅनेजर संजू उर्फ परसप्पा गायकवाड आणि आस्थापनेचे मालक रोहित चव्हाण हे असल्याचं निष्पन्न झालं. पंचनाम्यादरम्यान नोटांसदृश्य 8 bundle, sound system, amplifier, mixer, fan, sofa, 10 चारचाकी वाहनं, 3 मोटारसायकली, 1 ऑटोरिक्षा, 7 मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करून पंचनामा करण्यात आला. 15 महिलांना नोटीस देऊन तपासासाठी सोडण्यात आलं. बारमध्ये कायद्यानं विहित वेळेपेक्षा जास्त वेळ अवैध ऑर्केस्ट्रा आणि हलशी आणि अश्लील नृत्य चालवण्यात आल्यानं मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात संतोष इरप्पा हिरेमठ राहणार विजापूर नाका सोलापूर, नितीन दीपक जाधव राहणार श्रीहरी पार्क जुळे सोलापूर, शरणप्पा नागप्पा तेली राहणार टाकळी दक्षिण सोलापूर, शिवशरण सोमनाथ दिवटे वय 37 राहणार टाकळी तालुका दक्षिण सोलापूर, संजय मनोहर झेंडेकर राहणार टाकळी तालुका दक्षिण सोलापूर, बबलू मोहम्मद नदाफ, राजेश विलास गायकवाड राहणार settlement free colony Solapur, Sachin Shivaji Jadhav Bahirivasti Solapur, Saif Fakhruddin Jamadar राहणार कमलानगर सोलापूर, आकाश चंद्रकांत जाधव राहणार settlement free colony Solapur, Nandu Munilal Goswami राहणार महाराजा बार नांदणी, दत्ता केशव जाधव राहणार रामवाडी सोलापूर, यतिराज सुधीर सुपाते वय 29 राहणार देगाव तालुका उत्तर सोलापूर, आदिनाथ हणमंत बाबर राहणार जिल्हा परिषद शाळा देगाव तालुका उत्तर सोलापूर, आदित्य नागेश मेणसे राहणार सलगरवस्ती सोलापूर, अक्षय सतीश शेंडे राहणार दमाणीनगर सोलापूर, प्रशांत सुखदेव घुले राहणार लक्ष्मीचाळ सोलापूर, गौस युसुफ विजापुरे राहणार सलगरवस्ती सोलापूर, संतोष राजप्पा पाटील राहणार बिदर कर्नाटक, अनवर हुसेन अत्तार राहणार जामखाना गल्ली विजापूर, विठ्ठल गायकवाड राहणार सोलापूर हे आरोपी निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलीस अधीक्षक कार्यालयातील वाचक शाखेचे पोलीस अंमलदार गणेश पाटील यांनी फिर्याद दिली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक कार्यालय वाचक शाखेचे पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Anil Sangalle, police head constable Ganesh Bangale, police constable Ganesh Patil, Prashant Jadhav, महिला पोलीस कॉन्स्टेबल श्रीदेवी प्रचंडे, विद्या राऊत यांनी बजावली.